नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग goa. आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमात आता मी ज्ञानेश्वर वरक आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आम्ही फोमेंतो मीडियाची जी प्रुडंट नेटवर्क आहे त्या प्रुडंट नेटवर्कची जी चारही वृत्तपत्र आहेत त्या वृत्तपत्रांवर ज्या फ्रंट पेजवरती काय बातम्या आलेल्या असतील त्या महत्त्वाच्या बातम्यांचा नियाळ आम्ही या आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमातून घेतो. आज मी मराठीतून सुरुवात करत आहे, कारण पूर्वी आम्ही वाचणार आहोत ज्या मराठी गोवन वार्ता पेपर जो आहे त्या पेपरवरती काय ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. पूर्वी जे हेडलाईन आहे गोवन वार्ताची ती म्हणजे एस टी समाज. आता एस टी समाजाचा दर्जासाठी जो गोव्यातील धनगर समाज आहे किंवा देशभरातील धनगर समाज आहे त्या धनगर समाजाला गवळी धनगर अशी या नावाने त्यांना ओळखला जाणार आहे. त्या नावाची त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता जसं सर्वांना माहीत आहे की हा जो काय जो एस टीचा जो घोळ होता, आता एस टी आम्हाला मिळावी, एस टीचा दर्जा आम्हाला मिळावा म्हणून धनगर समाज गेली कित्येक वर्ष आम्ही पाहत आहोत की दोन हजार तीन या सालापासून आता दोन हजार चोवीस पर्यंत धनगर समाजाची विविध आंदोलनं झाली, त्यांच्या जागृती झाल्या आणि यानंतर आता हा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे तो धनगर समाजाला एस टीचा दर्जा मिळवून देण्यासाठी महत्त्वाचा असा ठरणारा ठरणारा आहे. त्यानंतर दुसरी जे बातमी आहे जे लीड केलेली आहे ती हरमलमधील अवैध बांधकामाप्रकरणी दोन तलाठी निलंबित. आता हायकोर्टने जो निर्णय घेतलेला होता त्या हायकोर्टचा जे त्यांच्यावर काय निर्णय घेण्यात आले आहेत आणि हायकोर्टप्रमाणे यापूर्वीही हायकोर्टच्या ऑर्डरप्रमाणे हरमल पंचायतीच्या सरपंचांना पाय उतार करावी लागली होती. आता याच मात्र अवैध बेका बेकायदा बांधकामा संदर्भात आता जे दोन तलाठी आहेत त्यांची पायउतार आता झालेली आहे, त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाची अशी बातमी आम्ही म्हणू शकतो की एक तारखेला नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच पणजीत स्मार्ट सिटीच्या कामादरम्यान एक जो सिवेजचा खड्डा खणून ठेवलेला होता त्या खड्ड्यात एकाचा जीव गेलेला होता अपघाताने. आणि त्यानंतर आता मानव अधिकार आयोगाकडून या पी डब्ल्यू डी कंत्राटदार आणि इमॅजिन पणजी स्मार्ट सिटी कंत्राटदारचे एम डी जे आहेत त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. या दोघांनाही नोटीस बजावून त्यांचं म्हणणं आणि याच्यावर स्पष्टीकरण देण्यास सांगितलेलं आहे. त्यानंतर आम्ही बघतोय की स्मार्ट सिटीची कामं पणजीत गेल्या एक दोन वर्षापासून सुरू आहेत. दीड वर्षापासून तरी आम्ही बघतो आहोत की या पावसाला पूर्ण होणार, त्या पावसाला पूर्ण होणार, परंतु ही कामं अजून काही पूर्ण होण्याचं नाव घेत नाहीत आहेत. आणि याचा फटका जो आहे तो पणजीतल्या स्थानिकांना असो किंवा पणजीत येणाऱ्या कर्मचारी वर्गाला मात्र मोठ्या प्रमाणात सोसावा लागत आहे. त्यानंतर आम्ही बघत आहोत की वर्षाची आता वर्षाची सांगता झाली, पूर्वी दोन हजार तेवीसच्या आणि दोन हजार चोवीसच्या वर्षाला सुरुवात झाली, परंतु राज्यातील अपघातांची सत्र मात्र काही कमी होण्याचं नाव घेत नाही. दिवसेंदिवस अपघात जे आहेत ते वाढत जात आहेत. त्यानंतर नोकर कालच मुख्यमंत्र्यांनी गोव्यातील औद्योगिक वसाहतीत जे काही उद्योजक आहेत त्यांच्यासोबत त्यांच्या संबंधित ज्या व्यक्ती आहेत त्यांच्याशी बैठक घेतली. त्यानंतर यावेळी त्या बैठकीनंतर बोलताना goa औद्योगिक वसाहतीचे अध्यक्ष जे आहेत, औद्योगिक संघटनेचे अध्यक्ष आहेत दामोदर कोचकर यांनी एक महत्त्वाचं असं विधान केलं आहे. ते म्हणजे त्यांचं विधान असं आहे की गोमन नोकऱ्यांमध्ये गोमंतकीय युवकांना प्राधान्य हवे आणि हे प्राधान्य कशासाठी हवे तर ते सांगत आहेत की गोव्यातील जे युवक आहेत ते कुठल्याही कर्मचारी वर्गाच्या संघटना केल्या जात नाहीत किंवा ते जास्त सुट्ट्या घेत नाहीत. त्यामुळे ज्या ते सुट्ट्या घेतात परंतु ज्यावेळी कंपनीचं काम असतं त्यावेळी कोणतेही गोवेकर युवक ही सुट्टी घेत नाहीत, ते कामावर पूर्वी रुजू होतात. त्यानंतर आम्ही वळूयात आता कोकणी जो पेपर आहे भांगरभूंय या पेपरकडे आम्ही जाऊया. आता भांगरभूंय या पेपराचेर जेन्ना आमी वयता तेन्ना तांची पयलीच हेडलायन आसा ती इमॅजीन पणजी कंत्राटदार मदीं ताळमेळ ना. आतां पणजे स्मार्ट सिटी करपा लागून कितलेशेच contractor Imagine Panaji smart city ह्या कंपनी खाला काम करतात आनी तांकां वेगवेगळीं कॉन्ट्रॅक्टां दि दिल्यात. पूण हे जे कॉन्ट्रॅक्टर आसात किंवा तेंची जी डिपार्टमेंट्स आसात तांच्या मदीं खंय तरी ताळमेळ दिसून येना आनी हो ताळमेळ नाशिल्ल्या कारणान खुबशे अपघात जावपाक लागलात. आतां एक डिपार्टमेंट जावं एक कंपनी खंयची तरी कितें तरी काम करता आनी ताचो संबंद दुसऱ्या कंपनी कडेन नासता किंवा ती दुसरी कंपनी कितें करता ते ह्या कंपनीक खबर नासता. अशें चलता आनी ती कामां थंयच रगडली वयतात, थंयच धुकलोन उरतात आनी हाचो मात त्रास मात पणजे येवपी लोकांक सोंसचो पडटा. आतां धनगर समाजाक जी गवळी वळख म्हूण मेळ्ळा ती बातमी तांच्यांनी छापून हाडला. आतां हे भांगरभूंयची बातमी आमी घेतले. ताच्या उपरांत आमी जर वळ्ळे the Goan ह्या पेपरा कडेन जर वळ्ळे जाल्यार द गोवनान एक बरी बातमी मारला ती म्हणजे jail term penalty for mishap put on hold. आतां काल पुराय भारतात, पुराय देशांत जावं गोंयांतूय खुबश्या ट्रक मालकांचें एक आंदोलन जालें की नवीन जे ट्रान्सपोर्ट लॉज हाडलात त्या लॉ प्रमाण जर कोणें हिट अँड रन ट्रॅक ड्रायव्हरान केलें जाल्यार त्या ड्रायव्हराक धा वर्सां मेरेनची बंदखण जावं शकता. आतां ह्या कायद्याक ट्रक ड्रायव्हरांनी मात खर विरोध केला, तांकां पेनल्टी पडोंक शकता आनी हो विरोध म्हणून आमी पळयला की देशभर सगळ्या ट्रक ड्रायव्हरांची आंदोलनां जाली. त्याच्या आंदोलनाचो एक भाग म्हणून अशाच पद्दतीचे गोंयांतूय आंदोलन जालें. गोंयांतूय ट्रक चालक जे आशिल्ले, ट्रक ड्रायव्हर आशिल्ले ते मोठ्या प्रमाणात देंविल्ले.
आनी तांच्यांनी ह्या आंदोलनान सहभाग घेतिल्लो. ह्या आंदोलनाक तांची मागणी आसा की अशा पद्दतीचे कायदे जे तुमी हाडटा ते आमचेर हाडून लादचे न्ही. अशा पद्दतीचे जर तुमी कायदे हाडले आमकां पेनल्टी मारतले, आमच्या कडल्यान पयशे वसूल करतले, ते दोन दोन लाख रुपया जावं पांच लाख ते सात लाख मेरेन तांकां पेनल्टी बसूंक शकता नवीन कायद्या प्रमाण. काल एकट्या आमी अशीच व्हिडिओ पळयतना एकट्या ड्रायव्हरान म्हटलें की जर आपल्या कडेन सात लाख आशिल्ले जाल्यार आपूण ट्रक कित्याक चलोवपाचो. आतां एक्चुली तांचेंय म्हणणें सारकें आसा. ते म्हणटा की आमकां कॉन्फिडन्सान घेवपा जाय आशिल्लें सरकारान अशा पद्दतीचे कायदे हाडटना. आतां सरकारा वटेन एक स्पश्ट करपाक येयला की ही फक्त आजून हो कायदो फायनलायज जावंक ना. जेन्ना कायदो फायनलायज जातलो तेन्ना आमी सगळ्या जाणांक विश्वासान घेतले आनी कायदो फायनलायज करतले. पूण हो कायद्याक लागून मात जे ड्रायव्हर आशिल्ले ट्रक ड्रायव्हर तांकां आंदोलन करून सरकाराक सांगचें पडलें की बाबा हो कायदो सारको न्ही, आमकां तुमी हो कायदो आमच्या तकलेर लादचो न्ही, आमकां विश्वासान घेयात आनी मागीर घेयात. मागीर सरकारान हे स्पश्टीकरण दिलां की बाबा आमी कायदो आजून मेरेन तो लागू करिना, जस्ट आमी तेची कायदो तयार केला, सो तो लागू करतले तेन्ना सगळ्या जाणांक विश्वासान घेवन कायदो आमी लागू करतले. ही जे आशिल्ली ती द गोवनाची आशिल्ली. आतां सिंधुदुर्गान चलपी कोकण साद हो जो पेपर आसा ताची एक इम्पॉर्टंट अशी हेडलायन आसा ती म्हणजे पाणबुडी प्रकल्प सिंधुदुर्गातच होणार. आतां आमी पळयता की गोंय हो सामको पर्यटन स्थळ म्हूण सगळ्या जगाच्या नकाशार फामाद आनी आतां गोंयान एक उत्तरेक जो पेडण्या मोपा एअरपोर्ट जाला ताका लागून सिंधुदुर्ग वाठार जो आसा त्या सायडींतलो सिंधुदुर्ग तालुका आसा जावं महाराष्ट्राचो जो त्या सायडींतलो तेंकोनचो वाठार आसा ताका पर्यटन क्षेत्रान खूब व्हडल्या तरेचो आनी व्हडलो असो वाव तांकां मेळोंक शकता, तांकां संदी तयार जातले. आतां ह्या संदर्भात एक महाराष्ट्र पर्यटनाक कशी चालना दितलो ह्या दृश्टिकोनांतल्यान जेन्ना विचार करता तेन्ना महाराष्ट्र सरकार जे आसा तांचे थंयसरूय बीजेपीचेच सरकार आसा आनी ते एका वेगळ्या तरेन विचार करता. आतां हो पाणबुडी प्रकल्प म्हणून एक आशिल्लो जो दर्यान ट्युरिस्टांक व्हरोन बरी फिरोवन बी हाडपाचो अशा पद्दतीची तातूंत तरतुदी आशिल्ले. आतां मदीं बोवाळ जाल्लो की हो जो महाराष्ट्रान जावपाचो आसलो सिंधुदुर्गान तो प्रकल्प खंय तरी गुजरातान वता म्हूण द्वारका हांगासर प्रकल्प जातलो, महाराष्ट्रान जावचो ना because of government ताका सपोर्ट मेळना जावं कितें तरी मेळना अशें एक चर्चा सुरू जाल्लें. आतां जेन्ना अशें चर्चा सुरू जालें तेन्ना जेन्ना हे इतलें सगळें जालें तेन्ना आतां महाराष्ट्र सरकार सांगता की हो जो प्रकल्प आसा तो आनी खंयसरूच वचचो ना, तर तो प्रकल्प जो आसा तो सिंधुदुर्गानूच जातलो आनी पाणबुडीचो जो प्रकल्प आसा तो सिंधुदुर्गांतल्या वेंगुर्ला तालुक्यानूच जातलो. आनी तो जो सांगतात की आतां दुसऱ्या कडेन वयतलो, गुजरातांत वयतलो, द्वारका वयतलो, अशा पद्दतीन तो खंयच वचपाचो ना, पूण तो थंयसरूच जातलो. ताच्या खातीर सरकारान एक हजार कोटी रुपया मंजुरूय करपाचें थारायलां आनी ते मंजूर जातले आनी ते मंजूर जाल्या उपरांत हो प्रकल्प येतलो आनी ताचो फायदो सिंधुदुर्गाच्या लोकांक जातलो, पर्यटन वाडटलें, पर्यटन वाडलें आनी सायटीक तेंकोनूच जो पेडण्याचो मोपा एअरपोर्ट आयला ताच्या उपरांत जे पर्यटक थंय येतले ते सिंधुदुर्गानूय वयतले, तांकां अशा पद्दतीचे जेन्ना हे मेळटले तेन्ना खुबसो वाव जो आसा तो सिंधुदुर्गाक मेळोंक शकता. दुसरी एक बातमी आहा ती म्हटल्यार मराठी मराठा आरक्षण ऑनलायन चर्चा मराठा आरक्षणाची खूप मागणी जाताली महाराष्ट्रान आनी तांची जरांगे पाटील जे ते मराठा आरक्षणाक लीड करताले तांची का मुख्यमंत्र्या बरोबर ऑनलायन चर्चा जाली, फोनार चर्चा जाली. पूण जेन्ना ही चर्चा सोंपली तेन्ना जरांगे पाटील अशें म्हणटा की चर्चेंतल्यान सोल्युशन हें कांयच आयलें ना. आतां तांची बरीचशी चर्चा जाली, तांच्यांनी फाटले फावट आमी पळयलां की ते उपोशणाक बशिल्ले, मागीर उपोशणाक बशिल्ले तेन्ना मुख्यमंत्र्या कडेन तांचे चर्चा जाली, मागीर तेंच्यांनी ते तांचे उपोशण फाटीं घेतले आनी तांच्यांनी सरकाराक अल्टिमेट दिला की वीस जानेरा मेरेन जर मराठा आरक्षण लागू जायना जाल्यार तांची मागीर फुडली दिशा ते थारायतले. पूण आतां जेन्ना काल तांची चर्चा जाली तेन्ना जरांगे पाटील ठाम आशिल्ले की तांकां मराठा आरक्षण जायच. आतां एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहात महाराष्ट्राचे ते म्हणटा की सरकारान खंयच मराठ्यांचेर तेंचेर कांयच अन्याय करूंक ना, जेन्ना तांच्यांनी आंदोलन केलें तेन्नाय तेंचो आवाज दाबपाचोय प्रयत्न करूंक ना, अशें कांयच जालें ना म्हणटात. पूण आतां जरांगे पाटील जे आसात ते ठाम आसात की आमकां वीस तारखे पयलीं आरक्षण हें सरकारान दिवकूच जाय म्हणून. तशेंच आमी तांची दुसरी एक जे बातमी आसा ती तुळजा भवानी चरणी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी अठ्ठावीस लाखांची रोकड. आतां आमी पळयलां की देवळान लोक वयतात तेन्ना खुबशे कितें कितें दितात, थंय कोण पयशे दिता, कोण आनीक कितें दिता, कोण भांगर दिता, सगळ्या देवाक दिता. आतां तुळजा भवानीच्या चरणी नव्या वर्साच्या म्हणजे नव्या वर्साच्या पयल्याच दिसा खंय अठ्ठावीस लाख रुपया रोकड जे आसात ते लोकांनी थंय दान केल्लेले आसात. दुसरी बातमी तेंच्यांनी एंकर बातमी मारला ती म्हणजे काळजी घ्या, हुडहुडी वाडणार, मध्य भारतात थंडीची लाट. आतां एकदां दिवाळी जाली की थंडेचे दीस सुरू जाले आनी पुर्णाय भारतात थंडेच्या दिसांनी बरी थंडी पडटा आनी ही थंडी आतां पडपाक सुरू जाला अशें आतां ह्या बातमींतल्यान तांच्यांनी सांगलां. आतां जेन्ना आमी चारूय पेपर आशिल्ले तांच्या चारूय पेपरा वयले कितें बातमी आशिल्ले, कितें हेडलायन्स हे आमी तुमकां सांगला. आतां एक ल्हानसो ब्रेक घेवया, ताच्या उपरांत त्या ब्रेका उपरांत आमी तुमकां जे डिटेल बातमी आसा ताचेर आमी उलयतले. सो एक ल्हानसो ब्रेक घेवया, पळयत रावात आजचा फ्रंट पेज.
कामाक वचोंक नाका जाल्यार कितले फावटी तूं फोटी मारता?
जायत पाटी बरो ना सांगता.
दोगांय मदें चड कॅरींग कोण?
तें.
तुका दिसता चेडे चेडवाहून चड खबरो करूंक, गॉसीप करूंक हुशार?
ना दिसना म्हाका चेडूं चड.
ना, चेडवा चड. कुजनान रांदता आसतना तूं कांतारां कोत्ता?
हय करता.
तोंडेच्या काळार तुका कितें करूंक चड आवडटा?
च्याव.
च्याव.
च्याव पिवपाक.
पेवियोलाची व्हडवीक सांग.
मुगे व्हडवीक विलमान आसतना कांय ना.
हय बरें.
तेश कर.
तुमच्या मदें चड कोण उलयता?
हेच.
तुका दिसता तुज्या शेजाऱ्याहून तूं चड बोबाट मारता म्हूण? ओ are you the loudest neighbour?
हे ना ना ना.
आनी हा.
आनी हाय चड हाय.
Panchamrut presents fortified rice. संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
आज मैं बना रही हूँ गोश्त बेलीराम. हमने यहाँ पे मटन लिया and will put slice onion.
और जो इसका मेन बेस रहेगा वो है कर्ड। ओवरनाइट रखेंगे तो it will taste better. जो बेलीराम मटन है वो प्योर घी में बनता है.
हम्म
इसको जितना स्लो आंच पे भूनेंगे जब तक आपका कर्ड सूख नहीं जाता.
हम्म ये घी ऊपर आने लग गया है.
येवकार तुमकां ब्रेका उपरांत परतून एकदा. आतां गोवन वार्ताच्या जे हेडलायन आशिल्ली तेच्या बद्दल आमी तुमकां सविस्तरपणान बातमी जे कितें आशिल्ली ती आतां सांगतले. आतां जेन्ना दोन हजार तीन साल आशिल्ले तेन्ना दोन हजार तीन सालान सेंट्रल गव्हर्मेंटान गावडा, कुणबी आनी वेळीप ह्या तिनूय समाजांक एस टीन घातले, तांकां एस टीचो दर्जो दिलो. मात तेन्ना ह्या तिनूय समाजा बरोबर जो चवथो समाज आशिल्लो तो धनगर समाज आशिल्लो. मात ह्या धनगर समाजाक तेन्ना मात आरक्षण मेळोंक ना. आतां हें आरक्षण कित्याक मेळोंक ना हे जेन्ना ह्याचेर चर्चा जाता तेन्ना प्रत्येक फावटीक जे धनगर समाजाचे नेते आसात जावं सरकार वाटेनचे नेते आसात ते एकूच जेन्ना ताका उतर अशें दिलें वयता तें म्हटल्यार की धनगर समाजाचें जें पॉप्युलेशन आसा तें भारतान जावं तें व्हडा प्रमाणान आसा. सो जेन्ना एस टीचो तांकां दर्जो दितले तेन्ना एस टीचो दर्जो एकदां तांकां मेळ्ळो कणी जे सरकाराचे कितें स्किमी आसात जावं तांच्या खातीर एस टी समाजा खातीर एस टीचो जांकां दर्जो मेळटा तांच्या खातीर वेगळ्यो स्किमी आसात, तांच्या खातीर वेगळे तरतुदी सरकारा वटेन केल्ले आसात. सो इतल्या लोकांचें जेन्ना पॉप्युलेशन एकदांच तांकां एस टी मेळटली तेन्ना सरकारा वाटेन ज्यो ज्यो स्किमी आसात त्यो मेळप तांकां खंय तरी कठीण जावं येता आसलें. तेका लागून खंय तरी धनगर समाजाक दोन हजार तिनान एस टी हो दर्जो मेळ्ळो ना. आतां दोन हजार तिनान जेन्ना ह्या गावडा, कुणबी आनी वेळीप ह्या तिनूय समाजांक एस टीचो दर्जो मेळ्ळो आनी धनगर समाजाक मेळ्ळो ना तेन्ना सावन धनगर समाजाची आंदोलनां सुरू जाली. आतां आमी जर गोंयच्या बाबतीन उलोवपाक गेले जाल्यार गोंयच्या बाबतीन ह्या एस टी समाजाक एस टी धनगर समाजाक एस टी मेळोवन दिवपाचो विशय खुबश्या जाणांनी घेतलो आनी ह्या विशयार कितल्याशाच जाणांनी आपलें पॉलिटिकल करियरूय केलें. आतां आमी पळयता की बाबू कवळेकर जे आसात ते सरकारान जेन्ना congress सरकार आशिल्लें तेन्ना सावन जे ते एस टी म्हणजे ते धनगर समाजांतले आसात आनी तांच्यांनी हो विशय लावन धरलो. मागीर तांच्यांनी एक आंदोलनां सुरू केली, चळवळी सुरू केले, ते निवडूनय आयले, ते आमदार जाले, मंत्री जाले, उपमुख्यमंत्री पर्यंत ते जाले. मात तांच्याय कारकिर्दीन खंय तरी हो धनगर समाजाक जो एस टीचो प्रश्न आशिल्लो तो सुटलो ना. आनी आतां आमी जर पळोवंक गेले जाल्यार बाबू कवळेकारच न्ही जाल्यार आनिकूय खुबशे जाण तांच्या बरोबर आशिल्ले, तांच्यांनी वायट केलें अशें आमी म्हणिना किंवा फक्त पॉलिटिकल करियर आपलें केलें अशें आमी म्हणिना, पूण तेंच्यांनी आपलें पॉलिटिकल करियर तातूंत तांचें जालें हें तेंच्यांनी मान्य करूंक जाय आनी हें सगळ्यांकूच खबर आसा की ते नाय म्हणूंक शकना.
तांच्या बरोबर आनीक खुबशे जाण आशिल्ले, ते आयज पंच जाले, सरपंच जाले, तेय खंय तरी हो विशय घेतात. आतां दुसरी गजाल म्हटल्यार पळोवपाक गेल्यार आतां दोन हजार चोवीसाचें लोकसभा इलेक्शन येता. ह्या टायमार अशा पद्दतीचो एक निर्णय घेवप म्हणजे ही फर्स्ट स्टेप. आतां सरकार कितें म्हणटलो की गवळी धनगर म्हटला, आतां तुमकां एक दर्जो दिला, सो रोकडोच आमी एस टी दितलो. आतां गवळी धनगर म्हूण तुमकां घोशीत केलें म्हूण एस टी दर्जो मेळ्ळा अशें न्ही, एस टी दर्जो अजून मेळपाचो आसा. सो गवळी धनगर म्हूण तुमकां आतां डिक्लेअर केला अशें धनगर समाजाक सांगता. सो हाच्या फुडें आतां सरकारान बेगिनांतल्या बेगीन तांकां एस टीन सांबाळून घेवपाक जाय, तांकां एस टीचो दर्जो दिवपाक जाय. आतां दोन हजार चोवीसाची जी वेंचणूक येता, लोकसभा वेंचणूक, आतां त्या वेंचणुकेक फायदो करून घेवपाक सरकारान जावं bjp सरकाराक ताचो फायदो जावचो, धनगर समाजाची मतां मेळची आनी मागीर तुमकां कांय ना, मागीर तुमी आनी फुडलीं पांच वर्सां झगडा अशें जावपाक जायना. तांकां जेन्ना हो गवळी धनगर समाज म्हूण आतां डिक्लेअर केला तेन्ना तांकां तो विशय तांचो सामको सुटावो जावपाक जाय. तांकां जर मेळ्ळो जाल्यारूच ताचो फायदो जातलो, ना जाल्यार ह्या धनगर समाजाक आतां गवळी धनगर म्हणून घोशीत केल्या ताचेर कोणी मतां मागची न्ही. कित्याक धनगर समाजाक दोन हजार तिसा सावन दोन हजार सॉरी दोन हजार तिना सावन दोन हजार चोवीस मेरेन आतां वीस वर्सां तांकां झगडचें पडलें की आमकां हो एस टी समाज एस टी दर्जो दिया, एस टी दर्जो दिया. आनी आतां वीस वर्सां उपरांत तुमी तांकां फक्त गवळी धनगर समाज म्हूण आतां तुमी डिक्लेअर करता. आतां हाच्या उपरांत तांकां एस टी मेळोवन दिवपाक तुमी कितले दीस काडटले हे धनगर समाजाक सांगचें सरकारान. जावं धनगर समाजाक जर हें कळ्ळें जाल्यार हे धनगर समाजान आतां पयलीं हेचोर विचार करूंक जाय की आतां वीस वर्सां आंदोलन केलें, हें आंदोलन खंय तरी वीस वर्सां केलें, जागृताय केली, प्रोग्राम केले. आमी पळयलां की खुबशे पर्रीकारूय येताले जेन्ना ते मुख्यमंत्री आशिल्ले. आतां मुख्यमंत्री Pramod Sawant आसा तेन्ना ते दर वर्सा धनगर समाजाचो जेन्ना प्रोग्राम येता, दर वर्सा ते प्रोग्रामाक आसतात तेन्ना दर वर्सा आमी आयकलां की फाटलीं पांच वर्सां आयकलां की प्रत्येक वर्सा हेच तांकां आश्वासन दिलें वयता की फुडल्या वर्स येवच्या पयलीं तुमकां एस टी मेळोवन दिता. पूण आतां पांच वर्सान एकदां एक स्टेप जे तेंच्यांनी आसा ती केला. सो आतां दुसरी स्टेप केन्ना जाता ती आमकां पळोवची पडटली. आतां हेच्या उपरांत आमी गोवन वार्ताच्या दुसऱ्या बातमेर वयतले, ते म्हणजे हरमल अवैध बांदकामा प्रकरणी दोन तलाठी निलंबीत. आतां आमी पळयलां की जेन्ना हायकोर्टान सिरियस घेतले की बेकायदा बांदकाम हें जावचें न्ही म्हूण, ही बातमी आसा ती गोवन वार्ताचेरूय आसा आनी भांगरभूंयचेरूय आसा. भांगरभूंयन ही बातमी बरी लीड केला आनी बरी मारला बातमी. सो आमी भांगरभूंयच्या प्रमाण हे बातमीचेर अशें आसा की दोन तलाठी जे आसा ते निलंबन तेंचें केल्लेलें आसा. आतां हें निलंबन कित्याक लागून जाल्यार तलाट्यांक निलंबन करपाचें कारण म्हटल्यार जेन्ना ही बांदकामां थंय बांदून जाल्लीं तेन्ना हे दोन तलाठी आशिल्ले. आतां आमी पळयता की शिरोडकर हो तीन जून दोन हजार बावीस ते सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत हो जो काळ आसा थंय तो तलाठी आशिल्लो आनी ह्या तलाट्याक आतां निलंबन केला. तेज्या टायमार आतां पयलीं आमी पळयलां की एक सरपंचाकूय तांच्यांनी काडून उडयलो की बेकायदा बांदकाम because ह्या सरपंचाचें आसा म्हूण, आनी आतां तलाट्याक काडून उडयलो. आतां तलाट्याक कित्याक काडून उडयलो जाल्यार ही जेन्ना बेकायदेशीर बांदकामां जाली तेन्ना हे दोगूय तलाठी थंय आशिल्ले, त्या पंचायतीन थंय आशिल्ले, ते पळयताले ती एरिया, तरी तांच्यांनी मामलेदाराक सांगलें ना की बाबा हांगा खंय तरी बेकायदेशीर बांदकामां जातात म्हूण, आनी चार मजले बिल्डिंगे उबे जाले. जेन्ना कोण तरी कोर्टान गेलो आनी कोर्टान हेची जेन्ना हे घेतली तेन्ना हेंकां खंय तरी जाग येयला आनी आतां सरकारान ह्या दोन तलाट्यांक काडून उडयले. तांकां काडून उडयला म्हटल्यार तांकां सस्पेंड केला. आतां पळोवपाचें जालें जाल्यार फक्त हेंकां सस्पेंड करून हो विशय सुटावो जावंक शकता काय? ह्या तलाट्यांची कितें चूक आशिल्ली ती आतां सरकाराक सोदून काडची पडटली. सरकारी जे कर्मचारी आसतात, सरकारी हे आतां अशें जर वागपाक लागले जाल्यार हे आतां हरमलाचे हायकोर्टान ताची दखल घेतला म्हूण खंय तरी तांचेर कारवाय जाला. आनी अशे कितलेशेच पंचायती आसतले गोंयान, अशे कितलेशेच तलाठी आसतले ज्यांच्या वठारान अशाच पद्दतीची बेकायदेशीर बांदकामां उबी जाल्यात आनी ह्या गोंयकारांक खबर ना अशें ना, पूण प्रत्येक टायमार हायकोर्ट कितें तरी सांगतलो आनी मागीरूच सरकाराक जाग येतली अशें सरकारान करपाक जायना. आतां ही एक स्टेप जे हायकोर्टाची आसा त्या स्टेपी उपरांत आतां सरकारान स्वता तांचेर बडी मारपाक जाय, सरकारी खात्यांनी जागे जावचे पडटले आनी जी खंय बेकायदेशीर बांदकामां आसा ताचेर एक सोल्युशन काडचें पडटलें. नाजाल्यार जातलें कशें की हे जे तलाठी आतां ह्या दोग जाणांक निलंबन केलां, हेंकां सस्पेंड केला, ते कांय दिसांनी परतून नोकरेर येतले, परून पूण ही जी बेकायदेशीर बांदकामां आसात ती केन्नाच बंद जावची ना, ती अशीच सुरू उरतली. पूण जर सरकारान कितें तरी स्टेप घेतली आनी सरकारान हाच्या फुडें बेकायदेशीर बांदकामां जावची न्ही म्हूण जर तलाट्यांचेर आतांच बडी मारली जाल्यार हे तलाट्यांक सस्पेंड करच्या परस हे तलाठी जे काम करपाक तांकां सरकारान नेमल्यात ते आपलें काम तरी सारकें करूंक शकतले, हे मेन इम्पॉर्टंट आसा. आनी ह्या आतां प्रकरणा उपरांत जे तलाठी येतात तांचेर अशी कारवाय जावपाक जाय की तांकां सस्पेंड न्हू, तांकां टर्मिनेट करपाक जाय, तांचेर केसी रजिस्टर जावपाक जाय, because तांकां पेमेंट दिता सरकार, सरकार तांकां सगळे सुविधा दिता, इतले सगळे आसून ते जर आपलें काम करिना जाल्यार कशें चलपाचें? आतां लोक तुमकां पेमेंट कित्याक दिता? लोक प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याक पेमेंट कित्याक दिता तर तेणें आपलें काम करचें म्हूण. हे जर सरकारी कर्मचारी थंय येता, खुर्चे तापयता आनी वयता आनी अशी बेकायदेशीर बांदकामां जर उबी जातात, मागीर हायकोर्टाक खंय तरी हें करचें पडटा, जाल्यार सगळ्याच टायमार अशें जावपाचें ना. सो आतां हेच्या उपरांत आमी दुसऱ्या बातमे कडेन वळटले, ताच्या पयलीं एक बारीकसो ब्रेक घेवयात. पळयत रावात आजचा फ्रंट पेज.
ह्या खिणाक म्हजे बरोबर मारिया आफोन्सो हें कलाकार आसा.
जमनीची काडून माती देवान रोचलो दादलो वस्तोरी.
तियात्रांनी खंय तुजी सुरवात जाली?
हांव गांवचे तियात्र न्हेसतालें. मागीर वर्कशॉप एटेंड केले तेन्ना आमकां म्हाका दुसरे जायते इश्ट मेवले.
खंयचो तियात्र तुका चड कम्फर्टेबल सो लागला?
कॉम्पिटिशन तियात्र म्हाका चड लायक जाता.
तुज्या आवडीचो तियात्र खंयचो?
सांज बोडवो.
तुका केन्ना दिसोंक ना की रायटर डायरेक्टर तूंय जावचें?
अजुनूय म्हाका दिसता हांवें जायतें शिकोंक जाय म्हणून.
आतां तुजी फुडाराची येवजण कशी कितें आसा?
तियात्र कंटिन्यूस कोत्तलें कित्याक म्हाका कडेन तियात्र ना जाल्यार जायना.
Panchamrut presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
मीनाक्षीचे टेम्पल, मीनाक्षी देवीचें देवूळ खंय आसा?
म्हाड्डोळा.
आगो बाय ना.
पूण कलर आयज म्हाका खबरच ना कित्याक म्हाजेच तितून आसले चुकरे करपाक.
हे पळय उलयत रावला ना म्हणल्यार तें सुद्दां खबर ना. कलर खबर ना तो खबर ना. एक, तीन, चार.
Panchamruta rice present जरा हटके सीझन टू.
येवकार तुमकां परतून एकदा आजचा फ्रंट पेज ह्या कार्यावळीत. आतां आमी भांगरभूंयचेर जी हेडलायन आसा तेज्या कडेन वळया की पणजेच्या स्मार्ट सिटीचें काम चालू आसा. आमी दर वर्सा पळयतात की आतां फाटलीं दोन वर्सां आमी पळयतात की गेल्या वर्सा आमकां उतर मेळ्ळें की पावसा पयलीं कामां पुराय जातलीं. आतां ह्याय वर्सा तेंच सांगलां की पावसा पयलीं पुराय जातली, पूण आतां ज्या पद्दतीन कामां चल्लात त्या पद्दत जर कामांची पळयली आनी जें कितें तांचें कॉर्डिनेशन पळयलें खात्या मदलें जाल्यार अशें दिसून येता की अशे कितलेशे पावस आनी येवपाचे आसा आनी ताच्या खातीर आमी आतांच मेंटली रेडी जावपाक जाय की बाबा ह्या पावसान कामां जावपाची ना, ह्या पावसानूय आमकां त्याच फोंडारांनी गाडयो घालपाक जाय, तसोच आंगार चिखल उसळोन घेवपाक जाय. जसो एक तारखेक एकल्याचो जीव गेला तसो फुडल्या वर्साय कोणाचो तरी जीव वचपाक कोणें तरी रेडी जावपाक जाय काय कितें, अशाय पद्दतीचें आतां एक जें कितें वातावरण आसा तें दिसपाक लागलां. आतां आमी पळयत जाल्यार वर्साच्या सुरवातिकूच पणजेच्या स्मार्ट सिटीन हो जो सरकाराचो स्मार्टनस आसा ह्या स्मार्टनसान एकल्याचो जीव घेतलो आनी जेचो जीव घेतलो तो बीजेपीच्याच एका नगरसेवकाचो पूत आशिल्लो. सो हे एक वायट गजाल आसा की तो बाबडो तरणाटो त्या फोंडकुलांत पडलो आनी सोंपलो. पूण आतां तरी सरकाराक जाग येतली काय? ह्या स्मार्ट सिटीचो जो कॉन्ट्रॅक्टर आसा ताका जाग येतली काय? सरकारान पयलीं जो सीईओ आशिल्लो ताका चेंज करून आतां संजीत रॉड्रिगीसाक ताका चार्ज दिला. आतां जेन्ना आमी संजीत रॉड्रिगीसाची पयलींची कारकिर्दी जर पळयली जाल्यार ताणें पणजे खुबशीं कामां केल्यात आनी ती सीसीपीचो तो सीसीपीन आशिल्लो तेन्ना ताणें खुबशीं कामां केल्यात. पूण आतां ज्या पद्दतीन स्मार्ट सिटीची कामां चल्ल्यात ती पळयत जाल्यार आतां एक तारखेक एकल्याचो जीव सोंप जसो गेलो तसो ह्या फुडल्या वर्सान आतां पावस येवपाचो आहा. आजून एक दोन म्हयने आसात पावसाक, दोन चार म्हयने आसा पावसाक, मागीर पावस येतलो. सो ज्या पद्दतीचो धुल्लो सद्याक खावपाचो पडटा, आतां एक जीव घेतला तो म्हटल्यार एक्सिडंटान. आतां एक्सिडंटान जेन्ना कोण तरी सोंपता पळय तेन्ना कोण तरी डायरेक्ट स्मार्ट सिटीचेर म्हणूंक शकता की बाबा तुमच्या मिसमॅनेजमेंटा खातीर कोण तरी मेलो.
पूण जो धुल्लो खातात आनी हेजे जे कितें डिसीज आहात पळय ते स्मार्ट सिटीच्या तकलेर कोण थापपाक येवपाचो ना, कारण धुल्लो जेन्ना खातात तेन्ना कितें डिसीज जावपाक शकता. दर दिसा उठोन आयज धुल्लो खातात लोक, दर दिसा आयज आमी पळयता की कितल्याशाच बिजनसांक इफेक्ट जाल्लो आसा. हो सगळो इफेक्टाचो मात केन्नाच कोण हेचेर उलयना, जावं पणजेकारांकूय पडलेलें ना. आनी पणजेकार म्हणटा उलोवन कितें जावपाचें ना, कारण ते आतां मेंटली प्रिपेर जातात की ह्या पावसान तरी कामां जावपाची ना, आमी फुडल्या पावसाची तयारी करया, अशी मेंटली आतां पणजेकारांची दिसपाक लागल्या. आनी दुसरें म्हणजे पळोवपाक गेले जर आमी जाल्यार जो फंड यूज जाता स्मार्ट सिटीक, आमी आतां पळयला की कोट्यांनी फंड यूज जाता. आतां सरकाराक इतली घाय कसली ती कळना की एकाच टायमार सगळे रस्ते फोडून घालपाचे. आतां आमी पळयलें की पावस सोंपतकूच सरकार अशे रस्ते फोडपाक लागला की सरकार मेळटा थंय रस्ते फोडपाक लागला, ही स्मार्ट सिटी मेळटा थंय रस्ते फोडपाक लागला आनी लोकांक वाटे सोदचे पडटा घरा वयतलो जाल्यार. ही इतली परिस्थिती करपाची कितें गरज आसा? सरकारा कडेन जेन्ना इतले अधिकारी आसतात, इतले इंजिनियर्स आसतात, सरकार तांकां पेमेंट दिता, जावं इतले कन्सल्टंट एपॉयंट करता, तांकां कोट्यांनी फी दिता, हे कन्सल्टंट आनी हे सरकारी अधिकारी करतात तरी कितें? जर हे असल्या पद्दतीचे रस्ते जर जाय थंय फोडपाक लागले जाल्यार हेंचो जो मिसमॅनेजमेंट आहा, हे जे स्मार्ट सिटीचें काम सरकार सांगता की आमी ह्या दर्जाचें काम करता म्हूण, आनी स्मार्ट सिटीचें जर काम पळयलें जाल्यार दिसता अशें की जे कोण कन्सल्टंट आनी जे कोण एक्सपर्ट आसात ते खंय तरी ऑफिसांनी बसोन सुशेगाद एसी खातात आनी लेबर थंय आपणाक आपली तकली वापरतात, तेंची तकली खंयच वापरिनात आनी आपल्या तकलेन जाय तशी कामां फुडें धुकलपाच्या हेका आसात. सद्या ती एकदां कशी तरी कोणे तरी कॉन्ट्रॅक्ट घेतला, त्या कॉन्ट्रॅक्टराचो बाबा कोण तरी तेंचो मुकादम आसता, तेणें सांगला की ये रस्ता खोदो, तेंच्यांनी फावडा घेतले आनी खोदपाक सुरू केले. अशा पद्दतीची हे स्मार्ट सिटीची कामां जावपाक लागला. आतां आजचा फ्रंट पेज ही कार्यावळ आमी हांगाच सोंपयता. आमी विश्वास दवरता की स्मार्ट सिटीची कामां जातली आनी ती बेगीन जातली. सरकाराक आतां तरी जाग येतली. आतां आमचे जे प्रुडंट मिडिया आसा तांचो प्रुडंट प्लस एप आसा. आतां प्रुडंट प्लस एपार हे चारूय न्यूज पेपर आनी जे आमचे डिजिटल जे प्लॅटफॉर्म आसात ते सगळे तुमकां त्या एकाच एपार मेळटले. सो पळयत रावात प्रुडंट आनी Goan Varta Live. नमस्कार.